विश वगैरे भरपूर आले असतील. बोला शेठ.
धन्यवाद अ, तुमचं पण तुम्ही पण वेळात वेळ काढून आले. सर्वप्रथम <clears throat> मी सर्वांचं मनापासून आणि अंतकरणापासून सगळ्यांचं धन्यवाद करतो.
परत जायचं आहे त्या घाटावर.
खुश नेली ती मी काय
अरे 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 बाबा, तुझी खालीच चालेल ना, आता त्याजीला तसं करतोय. Guys, good morning. Nayan Katekar vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला बाहेर जाऊ, बाहेर वगैरे करू आणि ब्लॉगची सुरुवात करू. चॅनल सबस्क्राईब नसेल करा तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटेल तुम्हाला. इंटरेस्टिंग ब्लॉग, नवीन नवीन काहीतरी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, तुलसी माते की जय. काय हे बघा काय खातात गाईज.
कुल्प्या.
कुल्प्या कुशन द्या तो भैया, तो भैया तू पण खाते बाबू, मग तो सर्दी होते ना.
घे खाली सांडल. अशी खाली घे, पकडून खा.
ए सर्दी होते ना तुला.
अशी पकडून खा.
काय रे, दे मला, पप्पाला दे ना, दे पप्पाला दे, दे ना, दे ना पप्पाला दे.
बघ, नका त्याच्या वस्तूला हात लावू.
मोबाईल मारशील खाली कुल्पीचं नाव.
घे रे,
हा का, चला आतमध्ये चला, चला जेवायला काय बन बनवलं बघूया, भूक लागली जाम.
घे. जा जेवलो.
कुत्रा दे ना, कुत्रा भुकलेला असतो समोर.
कुत्रा तू नाही खाता, आता कुत्रा करतोय.
तुमचा काल एकच सोडतो.
चला एक गाडीनं जायचंय, चल गाडी आज शेटचा बड्डे आहे ना, तेव्हा गाडी पण आणू. नाही रे, येशील का बड्डेला?
मला पण नाही, मला भुंग्या बघायचा आहे.
मुंग्या घाटावाय,
नेल्यावर येईल ना. नेली तरी येईल.
काय
मुंग्या घाटावाय, परत जायचं आहे त्या घाटावर.
नाही खुश नेली ती मी. काय?
तर टॉपचा पायरा गेलाय
हा, काही नाही, आता नाही हटावं. आता पाठवलं दोन तीन दिवस, आता नाही
मुलाला बस होतं.
शेठ बघा पाठवलं.
सेटला माहिती आहे.
रबर रील्स बनवायला लागल पाहिजे अशी. रील्सला लय प्रेम दिला, मनापासून धन्यवाद सर्वांना. जेवायला बघूया काय आहे,
असाच सपोर्ट आम्हाला युट्यूब चॅनलवर पण करा.
काय आहे जेवायला बघूया. इंग्लिश मस्त आहे जेवायला, मजा नाही येणार जेवायला, मजा नाही येणार. कसला कुठं सपोर्ट पाहिजे तुला?
युट्यूब चॅनलवर, युट्यूब चॅनल, इंस्टाग्रामच्या रील्सला असं एवढा सपोर्ट दिला, असाच यूट्यूब चॅनलवर पण सपोर्ट करा.
काय?
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
हा धन्यवाद.
सबस्क्राईब काहीच करा नको.
एकच वर्षाने बोलले असं सबस्क्राईब करा.
भिकारी झाली तरी चालेल.
हा?
अरे साडी तर आली बघ, हे बघ,
भिकारी झाली तरी चालेल.
काय?
तो बघ माझं चाटवी पकड अशी.
मी काय झालं? फक्त व्हिडिओ बघा ना, फक्त व्हिडिओ बघा ना, व्हिडिओ बघा आणि एन्जॉय करा, मज्जा घ्या, व्हिडिओची मज्जा घ्या.
हा रक्त बसून खा, बसून खा, त्यांना नको ठेवू.
आणि अजून काय नवीन नवीन करायला पाहिजे ते कमेंट करून सांगा, वाईटच कमेंट नका करू.
एक्सपेरिमेंट कर.
काय प्रँक करा सांगतो म्हणा, प्रँक काय करू, रिश्ता तुटाचा.
एक्सपेरिमेंट. मम्मी कधी देवाचा.
मग हर्षो का ते जीव लावताना कुशो काहीच नाही. अरे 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 बाबा, तुझी खालीच चालेल ना, आता त्याजीला तसा करतोय. अरे मला ते जागा ती माझी, चल
माझी जागा थांबू खाऊन जागा देत.
जागा माझ्या ती मला जेवायचं ना. असं आहे का तो खाली असा काय खात? ही डिश आहे ना, ही अशी धर ना,
बकरी झाली. नाही, इकडे बघ, इकडे
खालची द्यावाची का खाली काय केलास हाव?
जागा. बकरी झालं काय करतो?
<laughs> सर्दी होते ना तुला,
कसं बघ.
कुशी जेवायला आणतोय. गरम करून कांदा चंबाट लिंबू कापून, कांदा चंबाट बटाट कापून, काकड्या ना लागतील म्हैसाच्या जाऊन.
तुम्हाला थंड दिलेला पण पटेल.
चला मग,
महेश शेटचे इथं मस्त काकड्या वगैरे भेटतात.
चला मी पण येतो.
सगळा लावलाय त्यांनी भाजीपाला वगैरे.
मग आपण पण लावू.
तेव्हा चला
हे नको तुला म्हणजे का सांग
चला काय जेवण घेतो. काय बोलत? ए काय पाहिजे?
बाव बाव
हा यो हाय तो घे मग, तू खा, तू खा ना.
हा तू मला देत आता
आता तुम्ही हे खाली ना, आईस्क्रीम खाली ना, तुम्ही कुल्फी खाली ना, कुल्फी
तू दे.
तू येऊन देव नको, मी नाही द्यायच्या.
ए बाबा तू इने तू.
गाय जेवण वगैरे झाला आणि लड्डू जाऊन जेवण काढला बाहेर बघा लड्डू. चला तर डायरेक्ट फार्म हाऊसवर जाऊ.
आणि तो बॉल आहे.
लड्डू गाई झोपलाय कसा बघ, चायला डेंजर काम आहे लड्डूचा बोल. ये चल, मला वाटलं पहिला गेला कुठं दिसलाच नाही इथं तर. चला त्याला चकाचक धुतोय. जेवला पण नाही, आवरात जेवलाय. चलो लड्डू इधर इधर चल या. या. <laughs> त्याला रमातला आता धुवायला आणलाय लड्डू. धुल्यावर लय डेंजर काम आहे, उड्या मारत राहतो धुल्यावर. गाय आताच आपले लड्डू धुवून झाला आणि हे बघा सायकल दिवसभर हिंडत असतात. पजा शेठ, तुझं नाव काय रे? विसरते मी. स्मित भाई. त्याला आता धुलाय बघ चकाचक. <laughs> जा पप्पी घे जा. <laughs> उरी माराची यान राहते हा तो.
माहिती आहे.
ओळखत नाही कोण आहेत वरती. अरे चला आतमध्ये बसते जरासा.
ते आपलं टाकलं मामा. काय होतं छाती छाती या.
आज मिलिंद शेटच्या इथं जायचं आहे बड्डेला. बड्डेला जायचं आहे आज शेटच्या इथं, मिलिंद शेटच्या इथं. मिलिंद शेटचा आज बड्डे आहे आणि वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा मिलिंद शेठ,
ये नेलाय ना बुकट्याला बुकट्यानी.
भुंगा बैलाचे मालक. चला आता हात धुतो आणि गप मस्त की जरा हवा खातो. गाय आला होता घरी तर मस्त की कॉफी वगैरे बनवतो. कॉफीची चव आली आता. गायच कॉफी झाली तर मस्त की कॉफी पिते जरा बरा वाटेल. नुसताच निघून जाते मी, काही कामच होत नाही माझे. चला टी व्ही बघते मस्त की कॉफीची मजा घेते. गायच मस्त आता निघलो, फ्रेश बिश फ्रेश वगैरे झालो, तयारी पण केली. बड्डेला गिफ्ट आलेली टी शर्ट, वेजा वजाने टी शर्ट दिली ती गिफ्ट. ती टी शर्ट आता घातली मस्त, कसा वाटते जरा बरा वाटते ना. मेकअप वगैरे पावडरचीच मेकअप केली. बघा कोलिन बाय काय आणलाय रे,
शिवणी
चिवणी थंडीची पण चिवणी
बिंदाबनी
असं आहे का? कोलिन बाय बाबू होता ना.
याला
तोंड मस्त बघार का होता त्याचा. कुठं गेला काय जाऊन? गाईस फार्म हाऊस आलोय आता. लड्डूला जेवायला वगैरे टाकते ना, डायरेक्ट मिलिंद शेटच्या इकडे निघते. कुठं जावंच असलं ना का मला लड्डूचा जास्त विचार करायला लागतोय, माझी जास्त झालं त्याचा विचार करायला लागते मला. कालच्या अंडाकडी मस्त फ्रीजमध्ये ठेवली, कामं आली. माझ्यासोबत आता कोण आहे बघा, चवली बाई. काल उंदराची उंदराची गेम केली त्यांनी, उंदराला पलवला कुंडवाला. <laughs> चला देतो लड्डूला जेवण. हो देवाला बरं आशीर्वाद द्या. गाईज आता आलोय सासरवाडीला गाडी न्यावाला. आपली सासरवाडी आहे सांगली म्हणजे गाडी, कारण की आता आपली गाडी तर नाही, सर्वांना माहीत आहे. तिथे मिलिंद शेटच्या इथंच आहे. आम्ही तिघं चाललो, चवली भाई, मी आणि केतन भाई. बाकीचं काय माहिती काय काम आहेत त्यांना. मी चाललोय, गाडी नाही म्हणून सासरवाडीला आलोय. येताना ती पण गाडी घेऊन येऊ मस्त की तिघं बादशाह का जाव ना आरामात येऊ. <laughs> हे आपल्याला आराध्या केकमध्ये येऊन जायचं आहे. हा गाईज आलो, गाडी पण घेतली. केतन भाई आज शरद जिंकली तर भाई जाम खुश आहे. लय दिवसांची गाडी चालवतोय. असा फॉर्च्युनरचा सिम्बॉल येतोय ना, मस्त वाटतंय. कुठं आहे? हा आता आम्ही केकच्या दुकानाजवळ आलो, केक केक घेऊया. आलो आराध्या केक, आराध्या केक्स
तीनशे
बरं आहे ना?
मजेत काय बोलतो?
बघा ना चांगला चांगला केक. यो पिवला चेहरा भाई सेम वाटतोय.
हा, तब्येत थोडी कमी आहे.
हा गाईज नजारा बघा किती भारी आहे. गाईज आलो अंबरनाथ मध्ये. मिलिंद शेटच्या रो, रो, रोडला पण टर्न मारला आम्ही. बघूया आता कुठे किती लांब आहे. बरंच वेळा आलो मग कधी कधी रोड सापडताना लय मुश्किल होते आम्हाला. बघूया आता तरी नीट आलो, डायरेक्ट स्ट्रेट, डायरेक्ट सरळ. गाईज आम्ही याच्या अगोदरच केक कटिंग केलाय. गाईज आला होता शेटच्या घरात.
हा बरे ना.
हा बर.
ते लाव ना, नाही पडणार त्याच्यात.
आता तू पण घाल. आधी बुके देतो कुठं? अच्छा बुके पण
पैसे दे.
हा घेतला ना. असे असे बुके पाहिजे. अरे इथे खुर्चीवर आहे.
तुम्ही घ्या.
बरोबर आहे, बरोबर बोलो.
अरे बापरे, मिलिंद शेटची पाठी.
ये जाऊ, तू पण ये बोल त्यांच्याकडे. गोटवाले सर्जा बैलाचे मालक.
ते किती जाते होते.
Happy birthday to.
गाईज बर्थडे झाला, भरपूर भरपूर पब्लिक येत होती शेटच्या इथं. <laughs> शेटला टाइमच नसतं भेटत निघाला, आता टाइम भेटलाय. बघू आता कुठं जातो. गाईज निघालेलो आम्ही परत. ही बघा आपली गाडी. शेटने धुवून बिवून ठेवली टकाटक, चकाचक केली धुवून बिवून. आर्यनला दिली गाडी, आर्यनला. ही बघा शेटला दिली ही गाडी. <laughs> गाईज आता शेट आहेत आपल्या सोबत. शेट परत एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद,
आणि आज मी जवळजवळ दोन तास शेटच्या इथं होतो. भरपूर लोक म्हणजे येत होते, सर्वांनी भरपूर शेटवर प्रेम करतात सर्व. आणि शेटाचा विचारू विचारूया सर्व आता प्रेक्षक मग भुंगा फॅन्स, बघूया काय बोलतात शेट. सर्व विश वगैरे भरपूर आले असतील. बोला शेट.
धन्यवाद. तुमचं पण तुम्ही पण वेळात वेळ काढून आले. सर्वप्रथम <clears throat> मी सर्वांचं मनापासून आणि अंतःकरणापासून सगळ्यांचं धन्यवाद करतो. ज्या ज्या मंडळींनी मला शुभेच्छा दिल्या, इंस्टावरती दिल्या, व्हॉट्सअपवरती दिल्या, फेसबुकवरती दिल्या आणि फोन करून दिल्या, त्यांना त्यांच्यासाठी मी हात जोडून त्यांचा एक ऋणी आणि त्यांचा खूप आभार आभार व्यक्त करतो. कारण त्यांनी वेळ काढला आणि मला शुभेच्छा दिला. तुमचं प्रेम सदैव माझ्या पाठीशी असंच राहू दे. माझे भुंगा फॅन्स, माझ्या वार्डातली एक वार्ड क्रमांक एकवीसची सर्व माझी मंडळी, माझ्या रिक्षा युनियनची सगळी मंडळी, परत माझी मित्रमंडळी, परत मला आलेले कॉल जालना, पुणा, सातारा, परत परभणी, नांदेड, परत सातारा, कराड, मुंबईतले आपले ब असंख्य ब बैलगाडा गाडा मालक, त्यांना सर्वांचे मी खूप खूप आभार मानतो.
अजून कॉल चालू आहेत.
आणि पुढच्या येणाऱ्या वाढदिवसापर्यंत तुमचा हा जो माझ्यावरती केलेला प्रेम आहे तो तसाच माझ्या बरोबर राहील आणि तुमचं प्रेम आणि तुमची साथ माझ्या पाठीशी आणि माझ्या भुंगावरती प्रेम करणाऱ्या सगळ्या व्यक्तींची साथ अशीच राहू दे, हीच ईश्वराकडे मी प्रार्थना करेल. आणि तुमचं परत एकदा माझ्या वाढदिवसानिमित्त दिलेल्या शुभेच्छा स्वीकार करतो आणि परत एकदा तुम्हाला मनापासून मी हात जोडून प्रार्थना करतो.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
भरपूर लांबून विश आलेत शेट आणि फोन तर अजून फोन चालूच आहेत.
माझ्या माझ्या आयुष्यात हा क्षण मी विसरणार नाही, कारण की माझ्या भुंगाने मला ह्या वर्षाचं सगळ्यात मोठं गिफ्ट दिले.
हम्म.
तो गिफ्ट म्हणजे जीवाभार प्रेम करणारी ही तुमच्यासारखी सगळी माणसं, जीवाभार प्रेम करणारे एवढे सगळे फॅन फॉलोअर होईल, ते सगळं प्रेम माझ्या भुंगाने मला दिलंय. मी त्याचा आयुष्यभर माझ्या भुंगाचे उपकार कधीच विसरणार नाही. मी कधीच म्हणजे हा वाढदिवस माझा विसरणार नाही. माझा भुंगा सदैव असाच चर्चेत राहू दे आणि मी देवाकडे प्रार्थना करेल भुंगा असंच प्रगती करून फॅन्सला असंच खुश ठेवू दे. हॅलो.
आणि शेठ हल्ली भरपूर माध्यम आहेत विश वगैरे करायला, बर्थडे विश वगैरे, आणि यूट्यूब आणि <clears throat> Instagram, WhatsApp, Facebook सर्व ठिकाणीसून तुम्हाला विश आलेले आहेत.
बघा, ते
यूट्यूबला आता माझ्या चॅनलला मी बॅनर टाकलेला आहे एक, भरपूर विश आले त्या त्याच्या त्याला पण.
बघा सगळा प्रेम आहे, असंच प्रेम म्हणून बोलतो मी त्यांचं सगळ्यांचं ऋणी आहे.
<laughs>
आणि ज्यांना ज्यांना माझ्याशी कॉन्टॅक्ट झाला नाही मी त्यांना तुमच्या यूट्यूबमार्फत जर त्यांच्यापर्यंत माझा हा मॅसेज पोचत असेल, माझा व्हॉइस पोचत असेल तर त्यांचं पण मी खूप आभारी आहे का त्यांनी वेळ काढून मला शुभेच्छा दिल्या आणि तुमचं प्रेम माझ्यावरती असंच ठेवा, असंच राहू राहू दे, मी एवढीच देवाकडे प्रार्थना करेल.
चला, धन्यवाद.